भिवंडी तालुक्यातील ईताडे गाव येथे विठ्ठल रखमाई मंदिर इताडे येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. संपूर्ण गावातील ग्रामस्थ हा हा अखंड हरिनाम सप्ताह एखाद्या सणाप्रमाणे साजरा करतात. भजन, कीर्तन, प्रवचन असे धार्मिक कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थांचा उत्साही असा प्रसाद प्रतिसाद असतो. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी भक्त देखील अखंड हरिनाम सप्ताहाला आपली विशेष अशी उपस्थिती दर्शवतात. अखंड हर हरिनाम सप्ताहानिमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवली.
अखंड हरिनाम सप्ताहाला यंदाचं सदुसष्टवं वर्ष, म्हणजे माझ्या जन्मापासून हा सप्ताह आहे, त्याला आता सदुसष्ट वर्ष झालेले आहेत. आणि या सदुसष्ट वर्षामध्ये आमच्या गावातील अनेक वारकरी आज ते जरी नसले तर त्यांनी सुरू केलेला हा सप्ताह आज आमच्या या सगळ्या इतर मंडळींनी टिकून ठेवलेला आहे. याचं फार मोठं भाग्य आहे, कारण या पारमार्थिक गोष्टी टिकून ठेवणं, हे संस्कार टिकून ठेवणं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून आजपर्यंत अव्याहत हा अखंड हरिनाम सप्ताह, मग कीर्तन सात सात दिवसात, सुरुवातीपासून सात दिवस, म्हणजे याच्यात कधी खंड झाला नाही. कोरोना काळात देखील आम्ही खंड केला नाही, भले बाहेरची मंडळी नाही, पण आम्ही या लोकांनी इथे चांगल्या पद्धतीने साजरा केला. अशा प्रकारे आज जवळजवळ सदुसष्ट वर्षे होत आहेत आणि निश्चितच चंद्र सूर्य असेपर्यंत हा निश्चितच चालू राहील, याच्यात कुठलीही शंका नाही. आणि गावाचं सहकार्य एवढं आहे की दोन वर्षापासून आम्ही सात ते नऊ कीर्तनाला प्रारंभ केला. पूर्वी नऊ ते अकरा किंवा साडेआठ ते साडेदहा अशी वेळ असायची, परंतु संपूर्ण गावाने त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, सर्वांना अन्नदान करता यावं म्हणून आम्ही काही ग्रुप बनवले. गट क्रमांक एक, गट क्रमांक दोन अशा प्रकारे सात गट बनवून आणि सर्व गावाच्या जेवणाची आणि पाहुण्यांच्या जेवणाची व्यवस्था कशी होईल, चांगल्या पद्धतीने कशी होईल आणि सगळा समाज इथे कसा येईल, तर सगळ्यांना ताकीद दिली की कोणी घरी चूल पेटवायची नाही, म्हणजे पुरुष वर्ग या ठिकाणी येईल, कारण घरी जेवायलाच नसल्यामुळे. आणि आज आम्ही दोन वर्ष हा आनंद भोगतो की सगळा समाज आमच्या गावचा या ठिकाणी उपस्थित राहतो, सेवा करतात, वाढण्यापासून शिजवण्यापासून सगळ्याच गोष्टी, आणि भजन करणारी माणसं भजन करतात, सगळ्या गोष्टीचा आनंद. ते हे दिवस आमचे सात दिवस कसे जातात हे आम्हालाच कळत नाही. असा हा आनंद अशाच प्रकारे नेहमी सगळ्या जणांनी भोगत राहावं हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी
आज या ईताडा गावामध्ये मोठ्या उत्सवाने हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे आणि जवळजवळ या अखंड हरिनाम सप्ताहाला सदुसष्ट वर्षे झालेली आहेत.
इताड्या गावामध्ये सर्व इताड्या गावाचे ज्येष्ठ आणि आमच्या गावचे कीर्तनकार जनार्दन महाराज पाटील, आमचे गुरुवर्य अ, वासुदेव महाराज पाटील, भाऊ महाराज वेलेकर या अखंड हरिनाम सप्त्यासाठी फार मेहनत करीत असतात. एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं की इताडा गावामध्ये अनेक वर्षापासून मी बघत आलेलो आहे, हा फार मोठ्या उत्सवाने हा अ, सण साजरा केला जातो. धन्यवाद. सर सर्व यात्रेला आलेल्या भाविकांना आणि भाविक भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जवळजवळ.